7 जानेवारी 1664, पौष वद्य पंचमी, शके 1585, संवत्सर शोभन, गुरुवार. महाराजांवर हल्ल्याचा प्रयत्न. महाराजांनी डच वकील निकोलास कॅलस्ट्रोमार्फत निरोप पाठवला. याच दिवशी इनायत खानाने महाराज सुरतेला जवळ करताना पाहून बोलणी करण्याच्या बहाण्याने एक वकील पाठवला. मात्र किल्ल्यात दडून बसलेला इनायत खान प्रजेला वाऱ्यावर सोडून शिवाजी महाराजांनाच जाचक अटी घालू लागला. ते पाहून महाराज संतापले आणि म्हणाले की अशा अटी मान्य करायला तुझा मालक आम्हाला स्त्री समजतो की काय? त्याचवेळी त्या वकिलाच्या रूपात बोलणी करायला आलेल्या तरुणाने अकस्मात खंजीर काढून महाराजांच्या छातीत खुपसायचा प्रयत्न केला. मात्र महाराजांचे सावध अंगरक्षक महादेव आणि सोमाजी नाईक यांनी त्या वकिलाचे हावभाव ओळखूनच त्याचा हल्ला कारीगर होण्याआधीच त्याचे दोन तुकडे केले. आपल्या सामंजस्याच्या भूमिकेला प्रतिसाद देण्याचे सोडाच, परंतु खुनी हल्ला करण्याच्या प्रयत्नामुळे महाराज आणि सैन्य संतापले आणि त्यानंतर मात्र सुरतेला आणखी जवळ करण्याचे फरमान सुटले.